turtuk एक्सप्लोअर करत आणि मजल दरमजल करत आम्ही शेवटी एकदाचं त्या बाल्टी हेरिटेज हाऊसजवळ आलो. आल्या आल्याच समोर जे दिसतात ते आपल्याला वॉशरूम्स दिसतात त्यांची, ही आहेत ती. वर जसं आम्ही गेलो जिकडे रिसेप्शन एरियामध्ये आमचं स्वागत एका मनीम्यावनं केलं आणि तिथे रिसेप्शनवर एक एज्युकेटेड मुलगा बसला होता. त्यांना आम्हाला माहिती द्यायला सुरुवात केली. इथलं तिकीट जवळजवळ सत्तर रुपये पर पर्सन आहे. अठराशे ऐंशीमध्ये बांधलेलं हे रॉयल हाऊस आहे आणि वीस वर्षापूर्वी हा प्रदेश जो आहे युद्धामधून होरपळून निघालेला आहे. त्यात ही बाल्टी संस्कृती आहे ती जवळपास नामशेष होत आलेली आहे आणि त्यांच्याकडे जी काही साधनं आहेत, रिसोर्सेस आहेत ती लिमिटेड असताना आपली संस्कृती टिकवून ठेवणं हे त्यांच्यापुढं खूप मोठं चॅलेंज होतं. पण या बाल्टी हेरिटेज हाऊसमध्ये ते व्यवस्थितपणे केलेलं आहे. थोड्या वर्षापूर्वी या घरात एकोणीस लोकं राहत होती, पण आता पूर्णतः हे हेरिटेज हाऊस म्हणून जतन करण्यात येत आहे. या हाऊसमध्ये बघण्यासारख्या बेसिकली तीन गोष्टी आहेत. एक आहे धान्याचं कोठार, ज्याच्यामध्ये वीस टना एवढं धान्य स्टोअर करून ठेवायचो. म्हणजे अगदी चाळीस वर्षापूर्वीचा जरी विचार केला तर आजच्यासारखं ट्रान्सपोर्टेशन नव्हतं, आजच्यासारख्या फॅसिलिटीज नव्हत्या, इंटरनेट नव्हतं, दळणवळण नव्हतं. त्याच्यामुळं सहा महिने ज्यावेळी हिवाळा पडतो, हार्श हिवाळा पडतो, एकदम एक्स्ट्रीम टाईपचा हिवाळा पडतो, त्यावेळी त्यांनी जमवून ठेवलेलं धान्य त्यांच्या कामाला आलं पाहिजे, त्यांना जगण्यासाठी त्याचा उपयोग झाला पाहिजे, म्हणून ते कोठारात साठवून ठेवायचे. आणि वर आहे तो टेरेस आहे. या एक्स्ट्रीम वातावरणामुळं अजूनही लोकसंख्येची घनता या प्रदेशात खूपच कमी आहे. तर त्यावेळी लोकसंख्या कमी होती किंवा लोक टोळ्यात राहत होते म्हटलं तर जास्त काही वावगं ठरू नये. पण त्याही परिस्थितीत शांततेत लोक राहायचा त्यांनी मार्ग शोधून ठेवलेला. तर सुरुवातीला आपण जातो ती लिव्हिंग रूम, बाकीच्या त्यांच्या किचन्स आहेत, बेडरूम्स आहेत, या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. त्या फॅसिलिटीज त्यांनी कशा केल्या होत्या, म्हणजे अवेलेबल रिसोर्सेसमधून त्यांनी ते समन्वय कसा साधलेला हे आपल्याला इझिली बघायला मिळतं. आपण आत गेल्या गेल्या तिथं वेगवेगळ्या प्रकारची भांडी बघायला मिळतात. भांडी आहेत. आत्ता आपण जो पाटा वरवंटा वापरतो तशा टाईपचे दगडी सेटअप्स आहेत तिकडे. ही जी भांडी आहेत काही ग्रॅनाईटची आहेत तर काही मेटल्सची आहेत. हे आहे ते धान्याचं कोठार आहे. याच्यामध्ये वीस टना एवढं धान्य साठवू शकायचं. म्हणजे सहा महिने जो हिवाळा असायचा त्या काळामध्ये घरात जी माणसं राहत असतील किंवा त्यांच्या टोळीमध्ये जेवढी माणसं राहत असतील त्यांना पुरेसं पोटभर खाता येईल एवढं धान्य त्याच्यामध्ये असायचं.
या खोलीमध्ये सगळी शेताची अवजारं ठेवलेली आहेत. बैलाच्या गळ्यातले चाळ आहेत, सापते आहेत आणि बरीचशी खोरी फावडी वगैरे असं मटेरियल आहे, जेणेकरून शेताची मशागत ज्यावेळी समर असेल त्यावेळी ते शेती करत असतील ते आपल्याला बघायला मिळतं. बाहेर जी भांडी मांडलेली आहेत ती ग्रॅनाईट आणि धातूंची आहेत.
Okay, I've seen uh, earthen kothis or kothar in Eastern Maharashtra.
Yeah, yeah, yeah. What is in uh, yeah, yeah, yeah,
Kuti Kuti.
I've been to uh, Satara Sangli and I've seen the yes, in forts or in uh, residential buildings.
yeah. Forts in in forts.
Yes.
I had the privilege to visit Satara Sangli uh, way, long way, uh, long ba- back ago, and I have seen the same exact thing.
हा माहिती सांगणारा जो मुलगा होता तो सांगत होता, सातारा आणि सांगलीला तो ज्यावेळी आलेला त्यावेळी त्यांनी अशी धान्याची कोठारं बघितलेली. त्याला आपल्याकडे पेव देखील असं म्हणतात. फार पूर्वीच्या काळी धान्य साठवायला असं पेव असायचं, त्या पेवामध्ये धान्याची पोती भरून ठेवलेली असायची. दुष्काळ वगैरे पडला की धान्याची ती पोती काढून मग रेग्युलर वापरायला घ्यायचं.
हे बघा, हे तो
हां
हे ग्रॅनाइट.
म्हणाल ग्रॅनाइट आहे. हे बघा, this is heavy.
हां हे ग्रॅनाईटचं पॉट आहे, around twenty five plus K G.
हे ग्रॅनाइट आहे. हे हे सगळे हे ग्रॅनाइट आणि हे सगळे ट्रेडर्स,
ही जुनी पॉट्स आहेत ती
अरे बापरे, हे हेवी आहे.
हे ट्रेडर्स आणायचे.
हेवी आहे ना.
हेवी हेवी
हा,
हे ग्रॅनाईटचं पॉट आहे.
हे बघा ना, हे बघा ना.
याचं लीड लीड पण ग्रॅनाइटच आहे.
एक एक इकडून जाऊयात आपण आपण इकडून जाऊया, इकडून.
हा तवा, हा तवा ग्रॅनाइटचा आहे.
बापरे.
इकडूनच जाऊ.
हां चला. हा जो ट्रॅप डोअर आहे, हा बॅक डोअर आहे. पॅन्ट्री, ही पॅन्ट्री आहे.
हे पूर्ण स्टोरेज, हे कंटेनर,
ह्या ते कंटेनर्स आहेत, त्याच्यामध्ये स्टोअर करायचे. प्लस हा पाठीमागून डोअर याच्यासाठी केला की प्रत्येक वेळी बाहेर जाऊन एक्सपोज, थंडीशी एक्सपोज व्हायला नको म्हणून.
हो हो, खाली वाकून या मेजर.
हां, हे त्यांचे ड्रेसेस आहेत, हे कपडे आहेत त्यांचे,
अरे सही आहे. हा आतमध्ये
कुठल्या तरी प्राण्यांची कातडी आहेत.
याक याक
हां
हे ना, आतमध्ये तो लेअर आहे बाहेरून क्लोथ.
हां हां कपडा आहे. <coughs> हे प्राण्यांचे हे शॉल्स आहेत त्यांच्या. हे त्यांचे जुने ड्रेसेस आहेत.
शूज,
हे पण आहे, हे पण आहे.
हां
हे ह्याचं डिस्क्रिप्शन आहे इथे प्रत्येक कोपऱ्यात लेबल आहे बघा.
येस, ड्रेसेस आहेत. हे त्यांचे शूज आहेत ते.
त्याच्यामध्ये टूल्स आहेत.
थांबा, लाईट लावा, लाईट.
शूज पण बघा भारी.
एक मिनिट.
खजाना सापडला.
हे सगळे हँगर्स आहेत ते, पण त्याच्या खाली टूल्स आहेत ना भरपूर.
हम्म, हे सगळे हे शूजला लावतात बर्फावर चालण्यासाठी.
अच्छा,
हो,
हां, तुम्ही बघितलं ना तिथे शूजला लावलेलं?
हां,
हा.
हां, हे पूर्ण शूज.
काय दिले?
हा शेळीच्या ऊलपासून बनवलेला वुमन कुर्ता आहे, जो थंडीपासून त्यांचा बचाव करेल. जवळजवळ तीनशे वर्षापूर्वीची ही ग्रॅनाईटची भांडी इथं जतन करून ठेवलेली आहेत आणि ती एकदम सुस्थितीत आहेत. त्यावेळी भांडी बनवणारे जेवढे मास्टर होते तेवढे वापरणारे देखील मास्टर होते, कारण भांड्यांना जराही मिसहँडल केलं तर ते लगेच क्रॅक जायचे किंवा ती रिकामी भांडी ज्यावेळी आपण आगीवर चुलीवर ठेवायचो त्यावेळी पण हीट एनर्जीनं ते तडा जायचं. त्याच्यामुळं त्याची जी केमिस्ट्री होती, ह्याला किती हीट पाहिजे किंवा कसं हँडल केलं पाहिजे हे ज्याला समजलं तो देखील मास्टरच होता. म्हणजे नुसते बनवणारेच मास्टर नव्हते तर वापरणारे देखील मास्टर होते. आणि त्यावेळी बेसिकली सगळं स्वयंपाकाचं जे आहे ते घरातल्या बायका बघायच्या. आणि एवढी हेवी भांडी आहेत ही ग्रॅनाईटची जी भांडी आहेत त्याच्यावर ठेवायचं झाकण आहे ते जवळजवळ दहा दहा किलोचं आहे आणि ते भांडं जवळजवळ पंचवीस किलोचं एक भांडं होईल. जीवघेणे हिवाळ्यापासून बचाव करण्यासाठी त्यांनी एक मेथड वापरली होती, ती म्हणजे इथल्या रूम्स आहेत त्या छोट्या छोट्या बनवल्या होत्या. म्हणजे जी मेन फायर प्लेस असेल त्या फायर प्लेसनी पटकन त्या उबदार व्हाव्यात आणि लाकडी बनवलेल्या होत्या, त्याच्यामुळं आयसोलेशन खूप चांगलं होत होतं. बाहेरची जी थंडी आहे ती लाकूड हे बॅड कंडक्टर असल्यामुळे आतून जे गरम होईल फायर प्लेसनी त्याने रूम उबदार राहायचे. दहा किलो तर वेट असेल
मग आरामात.
झाकणाचं.
कपडे कपडे
अच्छा, हां हां. कपडे अडकवण्यासाठी लागणारा हा हँगर हा त्यांच्या पद्धतीने बनवलेला आहे. पूर्वीच्या काळी मसाला बनवायला पाटा आणि वरवंटा वापरायचे, तशासारख्या काही वस्तू इथं ठेवलेल्या आहेत. म्युझियमचे लेआउट आणि तिथल्या वस्तू पाहून झाल्यानंतर आम्ही टेरेसवर जायला निघालो, कारण टेरेस हा देखील एक महत्त्वाचा घटक होता. वर आलो आहे टेरेसवर.
हे माहिती आहे ना स्वयंपाक करायचे.
होय काय?
हे हीट कलेक्ट करून त्याच्यावर भांडं ठेवून हे नंतर बनवलंय, पण हे
अच्छा. टेरेस हे देखील पक्क्या मातीचं होतं, कॉन्क्रीट नसलं तरी देखील पक्कं फ्लोरिंग केलेलं होतं, पण ते मातीत बांधलेलं होतं. आणि वर टेरेसवर बरीचशी जर्दाळू वाळत घातलेली होती. इथली जर्दाळू सुपिरियर क्वालिटीची असल्यामुळं जसे बदाम असतात तसं त्या जर्दाळूच्या बिया फोडून त्यातल्या बिया जर्दाळूच्या बिया म्हणून विकल्या जातात, त्या बदामासारख्याच दिसायला असतात.
कळेल.
अक्रोड्स आहेत सगळी. ए तोडू नका, तोडू नका, तोडू नका.
अशा अक्रोड आहे ते.
इकडे या.
कुठे आहे कुठे आहे?
इथे उभे राहा.
हाय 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 स्कूल बॅग सारखं ते.
इथे उभे राहा, इथे उभे राहा.
अशा किती उभं आहे?
इथे इथे उभे राहा.
जा आता वरती, जाओ वरती आता,
कैसा दिया कैसा दिया?
अखरोट
जाओ वरती आता.
अक्रोडचे झाड आहे, कच्चे अक्रोड्स.
ये लगा मीनू एक पीछे में जरा
ए
बैग देते भैया, ये लगा एक बार पीछे में।
इथं म्युझियमसारखं काही पाहायला नसलं तरी गृहोद्योगाचे वेगवेगळे छोटे छोटे व्यवसाय असतात, तसा इथं फील येत होता. तिथल्या सगळ्या गोष्टी पाहून झाल्यानंतर आम्ही त्याचा निरोप घेऊन परत जायला निघालो.
लेकिन अंदर का क्या क्लाइमेट
कंट्रोल रहेगा, टेम्परेचर कंट्रोल।
कंट्रोल है, तो लोग अंदर, आप लोग इधर रहते होगे विंटर में? जी जी, ओके ओके।
चलो, thank you. आत्ता आपण एवढे सुधारलेलो असलो तरी आपले पूर्वज किंवा पूर्वीच्या काळची लोकं जे अवेलेबल रिसोर्सेस आहेत त्यातून समन्वय कसा साधायचे याचं हे उत्तम उदाहरण होतं. अगदी लिव्हिंग रूममध्ये असणाऱ्या फायरप्लेसचं हीट डिसिपेशन व्हायला छोट्या रूम्स बनवणं किंवा थंडीशी एक्सपोज होऊ नये म्हणून आतल्या आत पॅन्ट्रीला दरवाजा देणं हे कुठल्याही शास्त्रज्ञापेक्षा कमी थिंकिंग नाही आहे.